नमस्कार, मी doctor Varsha, Dr. Varsha's Fitness Mantra या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पावसाळा सुरू झाला आहे. तसं पाहिलं तर पावसाळा जून किंवा जुलैमध्ये सुरू होत असतो, पण यावेळी अवकाळी पाऊस सुरू झाला आहे मेमध्ये आणि त्याच्यामुळं बरेचसे जे पावसाळी वातावरणामुळं किंवा पावसाच्या आगमनानंतर होणारे जे आजार आहेत तर ते होताना दिसत आहेत. बरेचसे पेशंट हॉस्पिटलमध्ये येताना दिसत आहेत. तर आपण पाहतो की पावसाळ्यामध्ये अपचनाचे त्रास होतात, पोट बिघडणं आहे, टायफॉईडसारखे आजार होतात, त्याचबरोबर कावीळीसारखे आजार होतात, फंगल इन्फेक्शन असतं, त्याच्यानंतर बॅक्टेरियल व्हायरल इन्फेक्शन हे सगळे आजार होताना दिसतात. त्याचबरोबर सर्दी खोकला, ॲलर्जिक रायनायटिस, सायनोसायटिस, सतत शिंका येणं, खोकला येणं किंवा ड्राय कफ असू द्या, वेट कफ असू द्या आणि सारखं डोकं दुखणं हे त्रास सुरू होतात. मग अशा आजारांसाठी आपल्याला हॉस्पिटलमध्ये जाणं किंवा मेडिसिन घेणं नको वाटतं. बऱ्याच वेळा लोकं काय करतात की घरी राहूनच त्याचा उपचार करण्याचा प्रयत्न करतात, पण बऱ्याच वेळा हा आजार जर वाढत गेला तर नक्कीच तुम्हाला हॉस्पिटलला जाणं गरजेचं पडतं, मेडिसिन घेणं, ॲडमिट होणं हे आलंच. पण जर तुम्हाला मेडिसिन फ्री किंवा घरच्या घरी उपाय करून जर तुम्हाला ह्या सगळ्या आजारांपासून दूर राहायचं असेल किंवा हे आजार कमी करायचे असतील तर नक्कीच माझ्याकडे याचा उपाय आहे. घरगुती असे काही काढे आहेत जे मी तुम्हाला सांगणार आहेत की ज्या काढ्यांचा उपयोग करून तुम्ही सर्दीसारखे किंवा जे जुनाट आजार आहेत, सततची ॲलर्जिक सर्दी असेल किंवा खोकला असेल, ड्राय कफ असेल, घशात खवखवणं असेल, हे जे त्रास आहेत ते तुम्ही कमी करू शकता. नक्कीच बरेचसे आपल्या आयुर्वेदानुसार किंवा पूर्वजांनी काही अशा वस्तू आहेत की ज्या एकत्र करून छान प्रकारे असे काढे तयार केलेले असतात किंवा एक औषधी, घरगुती औषध म्हणू शकतो आपण. आता काढा म्हटलं की आंबट, तुरट किंवा कडवट चव असणार असं नक्की वाटून जातं आणि मग त्याच्यामुळे काढे घ्यायला नको वाटतं. पण नक्की हा काढा मी तुम्हाला जे एक दोन प्रकारचे काढे सांगणार आहेत तर ते चवीनही छान असणार आहे, तुम्हाला आवडणार आहेत आणि रेग्युलरली तुम्ही जर ह्याचा उपयोग केला तर नक्कीच याचा फायदा होताना दिसणार आहे. फक्त कुठलाही काढा घेताना काही नियम आहेत ते तुम्ही फॉलो केले पाहिजेत, कारण बऱ्याच वेळा आपण सर्दी झाल्यानंतर किंवा कुठलाही आजार सुरू झाल्यानंतर असे उपाय करायला जातो आणि मग त्याचा अतिरेक होतो. तर त्याच्यामुळं कुठलाही उपाय करताना तो योग्यरित्या झाला, योग्य प्रमाणात आणि योग्य वेळी झाला तर त्याचा फायदा होताना दिसतो. त्याचप्रकारे सर्दीसाठी जे काढे तुम्हाला मी इथं सांगणार आहे तर त्याचा योग्यरित्या किंवा योग्य वेळी हे घेणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे काही महत्त्वाच्या गोष्टी तुम्ही याच्या आधी समजून घेतलं पाहिजे की कुठलाही काढा घेताना तो शक्यतो अनुशापोटी घ्यावा किंवा काही प्रकारचे काढे असतात की त्याच्यामध्ये उष्णता शरीरामध्ये निर्माण करणारे पदार्थ जास्त असतात, मग असे काढे तुम्ही फक्त दिवसातनं एक वेळा घेणं गरजेचं आहे. किंवा काही प्रकारचे जो काढा आहे तर तो दिवसातनं 3 वेळा घेणं गरजेचं असतं किंवा एखादा प्रकारचा काढा जो आहे तो फक्त रात्री झोपताना घ्यायचा असतो.
तर नक्कीच मी याच्याबद्दल पण तुम्हाला पुढे सांगणार आहे की कुठला काढा किती वेळा घ्यायचा आणि कधी घ्यायचा हे खूप महत्त्वाचं आहे. ह्या गोष्टी पाळल्या तरच तुमचा कुठलाही काढा किंवा कुठलंही जे आयुर्वेदिक मेडिसिन आहे ते चांगलं काम करणार आहे. तर नक्कीच या व्हिडिओ त्याच्यामुळे शेवटपर्यंत पहा, तुम्हाला योग्य ती माहिती मिळत जाणार आहे. काढा घेण्याचा आणखीन एक नियम आहे. पण आपण काय करतो की सर्दी खोकला झाला किंवा आजारपण आलं की त्याच्यानंतर काढा सुरू करतो. तर आजारपणानंतर जे घेतो आपण ते औषध असतं, पण आजारपण येऊच नाही किंवा prevention is better than cure हे जे याच्याप्रमाणे आपण जर वागत असाल तर काढा आपण आजारी होण्याच्या आधीपासून सुरू केला पाहिजे. म्हणजे काय करायचं की पावसाळा सुरू झाला, आता आपल्याला माहिती आहे की कधी ना कधी आपल्याला सर्दी वगैरे होणारच आहे, त्याच्यामुळे पावसाळा सुरू झाला की तुम्ही काढ्याचा उपयोग करू शकता. रेग्युलरली एक प्रकारचा काढा आहे तो तुम्ही घेतला तर नक्कीच तुम्हाला आजारपण येणार नाही. जरी आलं तरी त्याची सिव्हिअरिटी कमी असेल, तुम्ही पटकन क्युअर होताल. त्याच्यामुळे या काही गोष्टी लक्षात ठेवल्या तर तुमचं नक्कीच काढ्याचा उपयोग होणार आहे. पहिला जो काढा आहे तो मी सांगणार आहे. ज्यावेळेस तुम्हाला खूप सर्दी होती, शिंका येत आहेत किंवा कफ झालेला आहे, खोकला येतोय, अशा वेळी आपण हा काढा घेऊ शकतो. तर याच्यामध्ये पहिली गोष्ट घ्यायची आहे काळी मिरी. 3 ते 4 काळ्या मिऱ्या घ्यायच्यात. अँटी ॲलर्जिक असं काम करते, पचनक्रिया पण वाढवते ही. त्याच्यानंतर दुसरं इन्ग्रेडियंट आहे गुळवेल पावडर. कुठेही मिळू शकते गुळवेल पावडर, तर ती अर्धा चमचा घ्यायची आहे. तर हे एक रोगप्रतिकारशक्ती म्हणून काम करतं. त्याचबरोबर मधुमेहावर सुद्धा चांगला उपाय आहे, साखर नियंत्रित ठेवण्याचं काम करतं. त्याच्यानंतर आलं घ्यायचं आहे अर्धा इंच, हे सुद्धा पाचक रस निर्माण करण्यासाठी उपयोगी पडतं. त्याचनंतर आपण तुळशीचे पानं घेऊ शकता 3 ते 4 किंवा थोडे जास्त घेतले तरी चालू शकतात. अँटीबायोटिक म्हणून हे काम करतं. आणि अर्धा चमचा बडीशोप घ्यायची आहे चवीसाठी. तर हे सगळे पदार्थ आहेत, हे सगळे इन्ग्रेडियंट आहेत, आपण एकत्र करायचे आहे आणि 2 कप पाणी घ्यायचं आहे एका पातेल्यामध्ये आणि त्याच्यामध्ये हे सगळं टाकून हे मंद आचेवर उकळू द्यायचं आहे. कितपत उकळायचं आहे की 2 कप टाकलेले आहे पाणी, ते आपण 1 कप होईस्तर ते उकळत ठेवायचं आहे. 1 कप पाणी झाल्यानंतर बंद करायचा गॅस, थोडंसं कोमट होऊ द्यायचं आणि त्याच्यानंतर एक छोटासा गुळाचा तुकडा त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. ज्यांना शुगरचा त्रास आहे, मधुमेह आहे, त्यांनी हे गुळाचा तुकडा न ॲड केलेलं चांगलं. आणि असा हा काढा थोडासा कोमट असेल अशा वेळी सकाळी सकाळी तुम्ही अनुशापेट पोटी हा घ्यायचा आहे. असं जर केलं तर नक्कीच याच्यामुळं तुमची जी जुनाट सर्दी आहे ती हळूहळू कमी व्हायला किंवा जो कफ आहे तो व्यवस्थित पिकून बाहेर पडायला मदत होऊ शकते. हा काढा फक्त एक वेळेसच घ्यायचा आहे, सकाळी फक्त घेऊ शकता तुम्ही. आणि याच्यामुळं उष्णता तयार होऊ शकते जास्त, त्याच्यामुळं हा जास्त वेळा घ्यायचा नाही, फक्त सकाळी घ्यायचा आहे.
दुसरा काढा, ज्यावेळेस तुम्हाला खोकल्याचा त्रास होतो, सततचा ड्राय कफ असतो, सारखं घशात खवखव करत असतं आणि एकदा खोकला आल्यानंतर तो थांबतच नाही, अशा कंडिशनमध्ये हा काढा तुम्ही घेऊ शकतो. तर याच्यामध्ये अर्धा इंच आलं खिसून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये चवीनुसार थोडीशी साखर किंवा मध घालायचं आहे किंवा गुळाचा तुकडासुद्धा बारीक करून घालू शकता. आणि हे जे तयार होईल हे चाटण आपण थोडं थोडं चाटायचं आहे, जेणेकरून घशाला जी काही खवखव सुरू झालेली आहे ती कमी होईल आणि सततचा येणारा ॲलर्जिक कफ आहे तो कमी होऊ शकतो. हे तुम्ही हे चाटण आहे ते दिवसातनं सकाळी, दुपारी, संध्याकाळी असं 3 वेळा घेऊ शकता. हे याच्यामुळं खूप छान रिझल्ट येतात आणि सततचा येणारा खोकला आहे पटकन कमी होतो. 3 नंबरचा काढा, ज्यावेळेस आपल्याला सर्दी खोकला होतो आणि तो बऱ्याच दिवस चालू असतो, त्याच्यानंतर आपल्याला थोडीशी उष्णता जाणवायला लागते शरीरामध्ये, ताप आल्यासारखं होतो, कणकण येते आणि अशक्तपणा खूप जाणवतो, थकवा आल्यासारखं वाटतो. आणि अशा वेळी आपण जर रात्री हा काढा घेतला तर त्याचा फायदा होऊ शकतो. आणि या काढ्यासाठी काय करायचं आहे की एका पातेल्यामध्ये 2 कप पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये एक छोटासा आलाचा तुकडा ठेचून घालायचा आहे, 5-6 तुळशीची पानं टाकायची आहेत आणि 2 वेलची किंवा थोडीशी विलायची पावडर आपण टाकू शकतो आणि हे उकळायला ठेवायचं आहे. ज्यावेळेस 2 कपाचं 1 कप होईल इथपर्यंत ते पाणी उकळलं जाईल, त्याच्यानंतर थोडासा दालचिनीचा तुकडा टाकायचा आहे, किंचित टाकायचा आहे, खूप जास्त दालचिनी घ्यायची नाही कारण त्याच्यामुळे पण उष्णता वाढू शकते. आणि हे उकळी आलेलं पाणी थोडंसं गॅस बंद करून ज्यावेळेस 2 कपचं 1 कप होईल त्यावेळेस ते एका कपामध्ये काढून घ्यायचं आहे. थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे, थोडंसं कोमट असेल तर आपल्याला छान वाटतं घ्यायला. आणि ह्या कोमट पाण्यामध्ये आपण तसंही घेऊ शकतो किंवा आपल्याला जर ती चव आवडत नसेल तर थोडासा गुळाचा तुकडा किंवा अर्धा चमचा मध आपण याच्यामध्ये घालून ते घेऊ शकतो. हा काढा तुम्ही रात्री झोपताना जर घेतला तर रात्री छान झोप लागेल तुम्हाला, येणारा ठसका आहे किंवा घशातली खवखव जाणवणार नाही आणि याच्यामुळे उष्णताही कमी व्हायला मदत होईल आणि सकाळी खूप छान फ्रेश वाटेल. तर हे सगळे काढे आपण जर सर्दी वगैरे झाली तर बऱ्याच वेळा घेताना दिसतं. तर असं न करता आपण काय करायचं की ज्यावेळेस पावसाळा सुरू होईल तर या पावसाळ्याच्या सुरुवातीपासून आपला कुठलाही आजार होण्याच्या आधीच आपण हे सुरू करायचं आहे. रेग्युलरली आपण याच्यातले काही काढे जर घेतले तर नक्कीच आपल्याला सर्दी खोकला लवकर होणार नाही किंवा झाला तरी तो पटकन कमी होईल. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बऱ्याच वेळा आपल्याला हे सगळे काढे घेणं होत नाही किंवा रेग्युलरली आपल्याला हे सगळं फॉलो करणं होत नाही, कामाची गडबड असती किंवा टाईम नसतो असं म्हणता येईल. तर अशा वेळी आपण एक उपाय नक्कीच करू शकतो. नागलीचं पान माहीत आहे सगळ्यांना, आपण विडाचं पान जे म्हणतो तर ते पान जे आहे ते पण खूप गुणकारी असतं. आपली पचनक्रिया सुधारण्यासाठी ते मदत करतं, त्याचबरोबर रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी, जुनाट सर्दी आहे ती कमी करण्यासाठी सुद्धा याचा उपयोग होतो. त्याचबरोबर स्किनचे जे प्रॉब्लेम आहे म्हणजे पुळ्या येणं किंवा जे पिंपल्स वगैरे आपण म्हणतो ते येत असतात मुलांमध्ये सुद्धा आणि आपल्याला सुद्धा बऱ्याच वेळा हा त्रास जाणवत असतो. तर या त्रासामध्ये सुद्धा हे छान काम करतं आणि स्किन चांगली राहण्यासाठी सुद्धा मदत करतं. तर असं हे नागलीचं पान आपण रोज एक पान जर असंच कच्चं चावून खाल्लं किंवा मग तसं खायचं नसेल तर पाण्यामध्ये टाकून ते छान उकळू द्यायचं एकदम आणि ते पाणी तुम्ही रोज पिलात सकाळी तर त्याचा पण खूप छान फायदा होतो. आणि आजकाल अशा जे झाड आहे त्याचे छोटेसे रोपंसुद्धा मिळतात, ते आपण आणून कुंडीमध्ये लावू शकतो आणि रोज एक छोटंसं पान सकाळी सकाळी आपण तुळशीची पानं जसं खातो तसं ते पान खाल्लं तर नक्कीच ते आरोग्यदायी ठरतं आणि आपल्याला बरेचसे आजार किंवा आपली रोगप्रतिकारशक्ती छान राहण्यासाठी मदत करतं. आज दिलेली माहिती नक्कीच तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे काढे ट्राय करा, खूप छान फरक होतो. आणि अशाच वेगवेगळ्या टिप्ससाठी नक्कीच हा चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून वेगवेगळे व्हिडिओज तुम्हाला पाहता येतील. Thank you.